नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. जिल्हा परिषद ठाणे आयोजित लोकनृत्य स्पर्धेत कासगाव शाळेचे नृत्य ठरले जिल्ह्यात अव्वल. जिल्हा परिषद ठाणेने आयोजित केलेल्या विविध गुणदर्शन स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस एन के टी विद्यालय ठाणे येथे दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडल्या. लोकनृत्य स्पर्धेत अंबरनाथ तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कासगावच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट वारकरी नृत्य सादर करून संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवले. नृत्य स्पर्धेत अंबरनाथ, शहापूर, मुरबाड, कल्याण व भिवंडी तालुक्यातील प्रथम क्रमांक मिळवलेल्या शाळा सहभागी झाल्या होत्या. उत्कृष्ट वारकरी नृत्य सादर करून कासगाव येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी उपस्थित रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली. रंगमंचावर जणू वैष्णवाची मेळा जमल्याचा भास नृत्यावेळी दिसून येत होता. खेड्यातील विद्यार्थी यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी या शाळेंकडून स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. कासगाव शाळेतून विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचे सर्व स्तरातून कौतुक सध्या पाहायला मिळते. शाळेच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षक श्री सोमनाथ कानगुडे, गीतांजली पाटील, सुदर्शना शिरुडे, अर्चना अडांगळे सर्व घेतलेल्या शिक्षकांनी मेहनत व पालक वर्ग तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष राऊत, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामस्थ तसेच नरेश राणे या सर्वांचे सहकार्य लाभल्यामुळे ठाणे जिल्ह्यात नृत्य स्पर्धेत अव्वल आल्याचे मत मुख्याध्यापक सोमनाथ कानगुडे यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.